बातमी. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar उद्या राज्याचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. नव्या सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प असणार आहे. विशेष म्हणजे अर्थमंत्री म्हणून Ajit Pawar उद्या 11वा अर्थसंकल्प सादर करतील. तब्बल 11 वेळा राज्याचा अर्थसंकल्प ते मांडणार आहेत. Maharashtra चे पहिलेच अर्थमंत्री ते ठरणार आहेत. राज्याच्या आर्थिक प्रगतीसाठी ते अर्थसंकल्पात काय तरतुदी करणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी आतापर्यंत कधी अर्थसंकल्प सादर केलाय ते पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. 1999 2000 कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था बळकटीसाठी विशेष धोरण. 2000 ते 2001 औद्योगिक विकासासाठी भरीव तरतुदी. 2001 ते 2002 शिक्षण आरोग्य सेवांसाठी भरघोस निधी. 2002 आणि 2003 पायाभूत सुविधा वाहतूक विकासावर भर. 2003 आणि 2004 महिला सामाजिक न्याय विभागासाठी विशेष तरतूद. 2010 आणि 11 पर्यावरण जलव्यवस्थापनासाठी धोरणात्मक योजना. 2011 आणि 12 कृषी सिंचन प्रकल्पांना विशेष गती. 2012 आणि 13 शहर विकास रोजगार निर्मितीला, 2021 आणि 22 कोरोनानंतर अर्थव्यवस्थेला उभारी देणारा अर्थसंकल्प. 2024 आणि 25 आर्थिक पुनरुज्जीवन आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा अर्थसंकल्प.